नमस्कार, जय माता दी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरले अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरले अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार शिरल माझ्या अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरले अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरल अंगात. सरसरुनी काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचे रूप मला दिसल समोर, अंबाबाईचे रूप मला दिसल समोर. सरसरुनी काटा आला माझ्या अंगावर, अंबाबाईचे रूप मला दिसल समोर. रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं भरलं बाई माझ्या डोळ्यात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. हळदी कुंक वाचले न लेऊनिया भाळी, कवड्यांच्या माळाबाई घालूनिया गळी, कवड्यांच्या माळाबाई घालूनिया गळी. हळदी कुंक वाचले न लेऊनिया भाळी, कवड्यांच्या माळाबाई घालूनिया गळी. उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात, खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. मिठा पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात. मिठा पिठाचा जोगवा माझ्या परडीत, मिठा पिठाचा जोगवा माझ्या परडीत, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात, तुळजापूरची अंबाबाई आली गदारात. मान पान द्या गतीला आली घरात, मान पान द्या गतीला आली घरात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात, अन अंबाबाईचं वार माझ्या शिरलं अंगात. धन्यवाद.